मराठा समाजाच्या युवकाला सरपंचाची अशी हत्या होत असेल तर सर्व समाज भयभीत झालेला आहे. अशी निर्घृण हत्या झाली, त्या आरोपींना फाशी व्हावी म्हणून सर्व समाज रस्त्यावर उतरत आहे. तरी मनोज जरांगे पाटलांनी मराठा मराठा याच्यात काही करू नये, मराठा मराठा याच्यात करू नये आणि तुमच्या बोलण्याने कोणताही समाज नाराज होईल असं वक्तव्य करू नये. कारण एक तर तुमच्यामुळं मागच्या काळात समाजा समाजात वाद निर्माण झालेला आहे, दुरी निर्माण झालेली आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी सर्व समाज एकत्र येत आहे. तर तुमच्या वक्तव्यामुळं पुन्हा मराठा समाजाला नाव ठेवण्यासारखं तुम्ही काही पाऊल उचलू नये अशी त्यांनी त्यांना आमची स्पष्टपणे सूचना आहे.
Lord मराठवाडामध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आताच आपण बातमी बघितली की कराडला अटक झाली आहे वाल्मिक कराडला, त्यांनी शरणागती पत्करली आहे. तर आपल्यासोबत संभाजीनगरमध्ये मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असलेले किशोरभाऊ चव्हाण आहेत. त्यांनी ह्या जे प्रकरण आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचे सहकारी असतील, त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन करून किंवा मागणी केली होती. मसाजोगलाही त्यांनी अनेक वेळा भेट दिली होती. ते प्रकरण कशा पद्धतीने पूर्ण व्हावे यासाठी त्यांनी विभागीय आयुक्तांसोबत चर्चा करून प्रकरण हाताळलं होतं. तर आता नेमकं शरणागती पत्करलेली आहे वाल्मिक कराडनी, तर काय वाटतं की ते जाणून घेणार आहोत. काय वाटतं भाऊ की आता त्यांनी सत्का म्हणजे वाल्मिक कराड शरणागत झाला?
एकवीस दिवसानंतर महाराष्ट्राच्या गृह खात्याने ही कारवाई केली अशी बातमी आमच्यापर्यंत आलेली आहे. दोन तीन अर्थ निघतात, कारण याच्यातले माहिती गेली की दोन तीन दिवसापासून वाल्मिक कराड हे पुण्यालाच आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी गाडीत बसून जे कराड आले, जसा लग्नाला नवरदेव येतो त्या पद्धतीनं ते आले. म्हणजे हे गृह खात्याला माहीत आहे. तो पहिलेच सांगतो की मी शरणागती पत्करणार आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. तरी आम्ही म्हणू की एकवीस दिवसानंतर पोलिसांना यश आलं. आज पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आम्ही हेच अपेक्षा करतोय की लवकरात लवकर चौकशी झाली तर संतोष देशमुख यांचा जो खून, निर्घृण खून जो झालेला आहे आणि यांना अटक झालेली आहे खंडणीच्या प्रकरणात, हे धाकेदोरे व्यवस्थित गृह खात्याने सी I डीने हे लावले आणि नंतर याच्यावर जी कलम लावले तरच ह्या अटकेला फायदा होईल किंवा महाराष्ट्राच्या जनतेला आम्हाला समाधान होईल.
जसं तुम्ही आत्ता बोललात की गृह खात्याने कारवाई केलेली आहे, गृह खाते गृह खातं हे मुख्यमंत्र्यांकडेच आहे, तर ह्या प्रकरणात मुख्यमंत्री न्याय देतील असा विश्वास आहे का?
नाही, अपेक्षा तर ठेवावंच लागतात ना. तर सक्षम गृहमंत्री आहे, सी I डीकडे दिलं, एस आय टी लावली, हे सर्व प्रकार आपण पाहिले. पण एका खंडणीखोर आरोपीला एकवीस दिवस लागतात हे तर सत्य आहे ना, याला कोणी नाकारू शकत नाही. मग आमच्यासारख्यांना तर विश्वास ठेवावाच लागेल ना.
नाव ठेवून काय होणार आहे? एकवीस दिवस तर लागलेच यांना. अजूनही खुनातले तीन आरोपी पकडल्या गेलेले नाही, हेही सत्य आहे. तरी आम्ही मुख्यमंत्र्यांवर विश्वास आम्हाला ठेवणं गरजेचंच आहे, कारण यांनी हाऊसमध्ये शब्द दिलेला आहे, मोकोका लावणार, सर्व प्रकारची चौकशी करणार, कुणाला सोडणार नाही. आणि आजही त्यांचं स्टेटमेंट आहे की फाशीची शिक्षा होईपर्यंत खुनाच्या आरोपींना आम्ही सोडणार नाही. आम्ही आशावादी आहोत.
आत्ता स्टेटमेंट आलंय जरांगे पाटलांचं की महाराष्ट्रभर ते आंदोलन करणार आहेत, मोर्चे काढणार आहेत, याविषयी तुम्हाला
नाही, ह्याविषयी मनोज जरांगेंचं स्टेटमेंट आम्ही ऐकलं आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, पण आमची त्यांना एक सूचना आहे, विनंती नाही सूचना आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकर जो मोर्चे निघतायत, स्वयंपूर्तीने जे मोर्चे निघतात, जे बीडला मोर्चा निघाला, हे सर्व समाजाचे मोर्चे आहे. संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणात सर्व समाजाच्या लोकांना ठेस पोचलेली आहे. मराठा समाजाच्या युवकाला सरपंचाची अशी हत्या होत असेल तर सर्व समाज भयभीत झालेला आहे. अशी निर्घृण हत्या झाली त्या आरोपींना फाशी व्हावी म्हणून सर्व समाज रस्त्यावर उतरत आहे. तरी मनोज जरांगे पाटलांनी मराठा मराठा याच्यात काही करू नये, मराठा मराठा याच्यात करू नये आणि तुमच्या बोलण्याने कोणताही समाज नाराज होईल असं वक्तव्य करू नये. कारण एक तर तुमच्यामुळं मागच्या काळात समाजा समाजात वाद निर्माण झालेला आहे, दुरी निर्माण झालेली आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवण्यासाठी सर्व समाज एकत्र येत आहे. तर तुमच्या वक्तव्यामुळं पुन्हा मराठा समाजाला नाव ठेवण्यासारखं तुम्ही काही पाऊल उचलू नये अशी त्यांनी त्यांना आमची स्पष्टपणे सूचना आहे. आणि ते असं म्हणजे त्यांच्यामुळं समाज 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 दूर होईल हे आमचं ऐकल्यानंतर, समाजाचं ऐकल्यानंतर असं काही करणार नाही. कारण यानंतर जे मोर्चे निघणार आहे हे सर्व समाजाविषयक निघणार आहे. आणि आम्ही सगळ्यांना पहिले सांगितलेलं आहे, आम्ही आंदोलन केलं इथे, आंदोलन करून आम्ही काय डिक्लेअर केलंय की मराठा क्रांती मोर्चा त्या सर्व समाजाच्या मोर्चात आम्ही सहभागी होणार आहोत. पण यांच्या वक्तव्यामुळं आज त्यांनी वक्तव्य मिळवलं, ओबीसी असं करतात, ओबीसी असं बोलतात. बाबा तू शांत राह, तू मराठा आरक्षणाचं काम कर. तू जे पंचवीस तारीख दिलेली ना त्या पंचवीस तारखेवर तू उपोषण कर. समाज जे काही समाज असेल तुझ्या पाठीमागे तो राहील. पण याच्या ह्या आंदोलनामुळं, तुझ्या वक्तव्यामुळं समाज नाराज होतोय. बीडमध्ये ज्यांनी जे भाषण केलंय, जे वक्तव्य केलंय, ते वक्तव्यामुळे सुद्धा समाज त्यांच्या विरोधात नाराज आहे.
तुम्ही थेट जरांगे पाटलांवर आरोप करतायत की त्यांच्यामुळे समाजामध्ये दूर निर्माण झालेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जसं तुम्ही आता बोललात की संतोष देशमुख प्रकरणामुळे समाज एकत्र आलाय, म्हणजे जे की मराठा वंजारी जो वाद होत आहे तो वाद झाला आणि नंतर परत एकदा समाज एकत्र झाला, असं वाटतं का?
शंभर टक्के वाटतंय. जी थोडी आमची दुही निर्माण झाली होती ही सत्यता आहे ना. मनोज जरांगेने जे आरक्षणाचं आंदोलन केलं, समाजा समाजात दुही निर्माण झालीच होती. आता हे प्रकरणामुळे ती दुही दूर झाली, सर्व समाज बीडमध्ये रस्त्यावर आला ना. पुन्हा तुम्ही मराठा मराठा करणार, मराठा मोर्चे काढणार, असं जमलं तर दुसरा समाज कसं काय येईल आपल्यासोबत?
असं बिलकुल नाही चालणार ना. तुमच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल तर तुम्हाला पूर्ण बोलण्याचा अधिकार आहे, पण आता जे पुढे भविष्यात जन आक्रोश मोर्चे जे निघणार आहे, अजून तीन आरोपी धरले गेलेले नाही आहे. ते सर्व समाज इथे एकत्र येत असताना विनाकारण तुम्ही समाजात दूर होईल असे वक्तव्य तुमच्याकडून समाजाला अपेक्षा नाही आहे.
आता तुम्ही म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांच्या वक्तव्यामुळे समाजात दूर निर्माण होतीये, पण आरक्षण मागणं हा तर हक्क आहे. आरक्षण मागल्यामुळे जर एखादा समाज नाराज होत असेल तर त्या म्हणजे त्या प्रकरणात समाजा समाजात वाद होतोय असं कसं म्हणू शकतो?
विषय आमचाच आहे. तीस वर्षापासून आम्ही मागणी करतो. आमच्या वक्तव्यामुळं तीस वर्षाच्या आंदोलनामुळं कधी समाज समाजात दुई निर्माण झालेली नाही आहे. ठीक आहे, आम्ही हे म्हणतो आमच्या विरोधात कोणी बोललं असेल तर त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, पण एखाद्या राजकीय व्यक्ती जे कोणी असेल त्यांना तुम्ही टार्गेट करणं, मग ते समाजाचे लोक नाराज होतात ना. पण हा इतिहास झाला, आता याच्यात करू नये आमची साधी अपेक्षा आहे. कारण यानंतरही जन आक्रोश मोर्चे निघालेले आहेत, ती निघणार आहे, कारण तीन आरोपी अजून धरल्या गेलेले नाही आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना परिवारांना न्याय मिळावा म्हणून सर्व समाज रस्त्यावर येत आहे ना, येऊ द्या ना त्यांना, आणि ही लढाई पुढं आम्ही चालूच ठेवणार आहोत.
आता सध्या परभणीला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर आता जे न्याय मिळणार आहे, आता जस्ट आपण टीव्हीवर बघितलं की अनेक लोक नाराज आहेत, म्हणजे त्यांना पकडल्यावर पण अनेक तरुण म्हणत होते की यांना आमच्या हवाली करा, तर हे कुठेतरी वाटतं की त्याच्यात म्हणजे काही होईल असं न्याय मिळेल किंवा तरुणांना तरुण हा कायदा हातात घेईल अशी शक्यता निर्माण होण्याची शक्यता आहे, तर त्याविषयी काय?
नाही, शक्यता तर निर्माण झालीच होती ना. एकवीस दिवस झाले पोलीस ज्यावेळेस आरोपींना धरत नाही, आरोपी फिरतोय, तेरा तारखेपर्यंत तो, तो त्या माणसाचा मोबाईल चालू होता, म्हणजे पोलीस खातं गृह खातं काय करत होते दिसतं ना लोकांना. नाराजी तर प्रचंड होती, आजही नाराजीच आहे ना. आता यांना धरलं नसतं तर आम्ही स्वतः स्टेटमेंट केलं होतं, हे कुठेही दिसतील आणि आम्हाला दिसतील तर आम्ही यांना कशा पद्धतीने पकडू आणि पोलिसांच्या स्वाधीन करून पोलिसाला आम्ही मदत करू, पण आमच्यासारखे सगळे राहणार नाही ना. त्यांनी जशा पद्धतीने कपडे काढून मारले एका सरपंचाला, राजकीय व्यक्तीला, मग त्या त्याच्या पलीकडे जाऊन ते मारतीलच ना. तरी माझी नम्र विनंती युवकांना, कायदा कोणी हातात घेऊ नका, आपण स्वतः विश्वास ठेवूया, कायद्यावर विश्वास ठेवूया, माननीय मुख्यमंत्र्याच्या वक्तव्यावर विश्वास ठेवूया आणि पुढे चालूया.
याच्या पुढे जाऊन न्याय मिळेल असं तुम्ही विश्वास दाखवलाय मुख्यमंत्र्यांवर. सीआयडी सुद्धा तपास करते आहे, सर्व आरोपी पकडलेले गेले आहेत, जसं तुम्ही आता म्हणले की तीन चार आरोपी आहेत, अजून किती बाकी आहेत आणि काय पुढची प्रोसेस काय?
नाही, कुणाचे जे चार आरोपी धरले गेलेले आहेत, तीन आरोपी अजूनही धरल्या गेलेले नाही आहे. त्यांची मालमत्ता जप्त करा म्हणले, आता याच्याकडे मालमत्ता होती कराड म्हणून ही आपलं शरणागती, काय प्लॅनिंग आहे, शरणागती पत्कारली. ठीक आहे, आता शरणागती तर शरणागती, आला ना पोलिसाच्या ताब्यात, आता पोलिसांचं खातं पाहू काय कशा पद्धतीने चौकशी करता. आम्हाला अपेक्षा हीच आहे, की खंडणीच्या आरोपी माध्यमातून मागणीतून आणि ही हत्या झालेली आहे. अशी माहिती मिळाली की दोन कोटी मागितले होते, त्याच्यातले पन्नास पन्नास लाख हे यांना मिळालेले आणि हे खंडणीचे आरोपी आणि खुनाचे काही आरोपी सारखेच आहे. तर हाच माणूस त्याच्यातून बाजूला राहिला होता. तर आम्ही जो विचार करतोय की आता भविष्यात आम्हाला अपेक्षित काय आहे की यांना या खुनाच्या जे कनेक्शन चौकशीत सिद्ध झालं तरच त्यांना ते करावं आणि ही अपेक्षा ते. आणि पुन्हा एक शेवटचं मी सांगतो की पालक तत्व जे आहे, पालकमंत्री बीडचं आहे, हे पहिल्यापासून आम्ही सांगतोय, मुख्यमंत्र्यांनी आव्हान घ्यावं आहे. तुम्हाला महाराष्ट्राचा बिहार करायचा नसेल, बाहुबली महाराष्ट्रात निर्माण होऊ द्यायचे नसेल आणि तुम्ही खरंच कर्तृत्ववान मुख्यमंत्री असाल तर महाराष्ट्राच्या जनतेचं आव्हान आहे की बीडचं पालकमंत्री घ्या. हे गुंडाराज, हे वाळू माफिया, काय राख माफिया, राख माफिया आम्ही ऐकलं झालं ते काय ते अनेक तिथले प्रकार चाललेले आहे. तर मुख्यमंत्र्यांनी स्वतःकडे घ्यायला काही हरकत नाही आणि विकासही होईल ना आमच्या बीडचा, आमच्या मराठवाड्याचा. मुख्यमंत्र्यांनी घेतलं तर आमचा विकास पण होईल ना. गुन्हेगारी नष्ट झाली तर विकास पण होईल. अजून मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून बीडमध्ये अजून व्यवसाय येतील, लोक भयमुक्त जातील. जे पलायन करून राहिले परळीतून काही बीडमधून लोक, ते पुन्हा जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी बीडचा पालकमंत्री स्वतःकडेच ठेवावं. आणि शेवटची एक विनंती करतोय की धनंजय मुंडे साहेब जे आहेत यांच्याबद्दल पुन्हाही महाराष्ट्राच्या लोकांना राग नाही आहे. राग का नाही आहे? ते मंत्री झाले, निवडून आले ते ठीक आहे, अजितदादांनी मुख्यमंत्री केलं, मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिमंडळ, ते नाही आहे. पण राग काय येतो की चौकशी होईपर्यंत मुख्यमंत्र्यांनी, माझी विनंती आहे, अजितदादांना विनंती आहे, चौकशी एक महिना असेल, दोन महिना असेल, तीन महिने, थोडे दिवस ठेवा ना. तुम्ही छगन भुजबळ साहेबाला अडीच वर्ष बाहेर ठेवलं का नाही? तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी सगळे नेते अडीच अडीच वर्ष, तुला अडीच वर्षानंतर मला करणार आहे, म्हणजे जे मंत्रीने झाले ते अडीच वर्षानंतर मंत्री होणारच आहे ना. मग धनंजय मुंडे जे आहेत त्यांना चौकशी होईपर्यंत तरी बाजूला ठेवा. किंवा धनंजय मुंडे जे आज लोकप्रतिनिधी आहे स्वतःचे, थोडा थोडा काही आत्मसन्मान असेल तर स्वतःहून डिक्लेअर करायला पाहिजे. ही चौकशी होईपर्यंत मी ह्या मी माझ्या पदापासून लांब राहत आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना आणि शिंदे साहेबांनाही सांगतो, हे महाराष्ट्रात प्रकार जे झालेले, कुणावरही काही काही मुख्यमंत्र्यांवर आरोप झालेले, अशोकराव चव्हाण साहेबांवर फ्लॅटचा आरोप झाला होता फक्त आदर्शचा, राजीनामा दिला त्यांनी, असे अनेक प्रकार झालेले. तुम्ही आदर्श घेऊन टाका. आणि तुम मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, एवढ्या बहुमतांनी सरकार आलेलं आहे, सर्व समाजाने तुमच्यावर मतं दिलेले, आम्हाला यानंतर विकास पाहिजे. पण हे जे प्रकरण झालं स्वर्गीय संतोष देशमुखचं, एक महिना झालेला आहे, विषय दुसरीकडे जातोय, काही मध्यंतरी प्रकारही झाले.
एका नटीने जे माध्यमातून झालेला आहे आणि असे प्रकार ह्या नंतरही होऊ शकतात, पण असं होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी बीडचं पालकत्व घ्यावं, बीडचा विकास करावा, मराठवाड्याचा विकास व्हावा, हे आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे.
सुरेश अण्णा धसांनी जी हिंमत दाखवून जे सत्य मांडलं, त्यांच्या जीवालाही धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण अनेक जे खंडणी माफी, जसं त्यांनी सांगितलं, राख माफियांना मी टार्गेट करून राख बंद केली, वाळू माफिया होते, वाळू बंद झालेले आहेत. तर असे जे लोक आहेत जे दोन नंबरचे धंदे करतात त्यांच्याकडनं कुठेतरी धोका सुरेश धसांना होऊ शकतो.
नाही, होऊ शकतो, पण ते लोकप्रतिनिधी आहे, त्यांचं सरकार आहे, गृहमंत्री त्यांच्या पक्षाचे आहे, मुख्यमंत्री सक्षम आहे. आम्ही सुद्धा म्हणतो ना अपेक्षा आहे, पण तसं काही होणार नाही, कारण लोकप्रतिनिधींनी हे जनतेचे प्रश्न नाही उचलणार तर कोण उचलणार? ते एकटेच थोडी आहे. हा, तिथं धस साहेब बीजेपीचे आहे, संदीप क्षीरसागर आहे, साळुंके अण्णा आहे, सर्व पक्षाचे लोक एक महिला प्रतिनिधी केची त्यांनी आवाज उठवलेला आहे, हे त्यांचं कर्तव्य ते पार पाडतायत, म्हणून असं काही होईल असं आम्हाला वाटत नाही.
निश्चितच आपल्यासोबत मराठा क्रांती मोर्चाचे किशोर चव्हाण होते.